नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने येणारा प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्यात भरभरून आनंद आणि भरभरून समाधान घेऊन येवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तब्बल दहा ते अकरा दिवसांनी आपला सेवेचा मोठा व्हिडिओ येतो आहे मंडळी. कारणही तसंच होतं, तुम्ही भरपूर कमेंट केलेल्या आहेत, त्या मी रोज वाचते, रिप्लाय देखील करते बरं का. आणि शॉर्ट्स खाली तुमच्या कमेंट येतात, शॉर्ट्स माझे डेली येतात कुकिंगचे, तर त्याच्या खाली तुमच्या कमेंट होत्या, मोठा व्हिडिओ येत नाही आहे. पर्सनलवर देखील कमेंट होत्या. खूप छान वाटतं आपल्यावर लोक इतके प्रेम करतात. कारणही तसंच होतं की माझ्या चष्म्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, मला अवेलेबल झाला नाही लवकर चष्मा, त्यामुळे व्हिडिओ करायला मला वेळ लागला. स्क्रिप्टिंग करताना आणि एडिटिंग करताना मला चष्मा लागतो, चष्म्याशिवाय होत नाही. तर असो, चष्मा मिळालेला आहे आणि काम चालू झालेलं आहे. असेच सेवेचे व्हिडिओ आपले आता दररोज येणार आहेत. तर आजचा विषय टायटलवरून तुमच्या लक्षात आलाच असेल. आज मी इथे तुमच्यासोबत सुपारीचा एक उपाय शेअर करणार आहे आणि हा उपाय आपल्याला उद्या म्हणजे गुरुवारी करायचा आहे. तर मंडळी, मी इथे एक नमूद करते की हा उपाय जो मी सांगते आहे तो मी स्वतः आधी त्याची प्रचिती घेतलेली आहे, अनुभव घेतलेला आहे आणि मग नंतर मी हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, त्याला जास्त वेळ लागणार नाही, पण की नाही याची प्रचिती आणि त्याचा जो अनुभव आहे तो खूप चांगला आहे. त्यामुळे माझे जे व्ह्युअर्स आहेत, सेवेकरी आहेत, ज्यांना काही अडचणी असतील, काही समस्या असतील, त्यासाठी हा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा जो सुपारीचा उपाय आहे कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर त्या सुपारीचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, ह्या उपायासाठी आपल्याला सुपारीचा वापर करायचा आहे, तो देखील गुरुवारीच करायचा आहे. हे सुरुवातीलाच पाहूया आपण, गुरुवारीच आपल्याला का करायचं आहे. तर सुपारी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. विष्णू आणि लक्ष्मीच्या सेवेमध्ये देखील सुपारीचा वापर केला जातो. तर ही सुपारी आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. सुपारीचा वापर फक्त खाण्याच्या पाण्यासोबतच करायचा का तर नाही, अनेक धार्मिक कार्यात देखील केला जातो सुपारीचा वापर. हिंदू धर्मामध्ये कोणताही शुभप्रसंग असेल तर सुपारीला पहिले प्राधान्य दिले जाते. विघ्नहर्ता गजाननाला सुपारी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पूजेच्या वेळी गणपती म्हणून देखील सुपारी पूजली जाते. हिंदू धर्मात ग्रंथांमध्ये सुपारीशी निगडीत असे काही उपाय सांगितले गेले आहेत, ज्यामुळे जीवनात अनेक सकारात्मक बदल घडू शकतात. यश मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, परंतु इतकं करूनही अपेक्षित असं यश परिणाम मिळत नाहीत. मग असे अनेक वेळा दिसून येते की अथक परिश्रम करून देखील पदरी निराशाच येते, ती व्यक्ती हतबल होते, तिचे धैर्य भंग पावते. विशेषतः नोकरीतील, व्यवसायातील अडथळे व्यक्तीला जास्त त्रास देतात.
हे सर्व वास्तुदोषामुळे होऊ शकते. आपल्या धर्मामध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही विज्ञानाचा आधार घेऊन बनवलेली आहे. मनुष्य जन्मापासून मरेपर्यंत जे सोळा संस्कार केले जातात त्या प्रत्येक संस्कारामध्ये शास्त्र आहे. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभंकरोती म्हणणं असो किंवा कोणतीही पूजा करण्याच्या आधी दिवा लावणं असो, एखादी शुभवार्ता समजली की देवासमोर साखर ठेवून दिवा लावला जातो. देवाची पूजा झाल्यावर निरंजन वावळून उदबत्ती कापूर लावले जातं. एखादे मूल जन्माला आले की अकराव्या किंवा बाराव्या दिवशी नामकरण केले जाते. नामकरण करताना ही पाळण्याची पूजा केली जाते. बाळाला आईला औक्षण केले जाते. नंतर जावळ काढणे असो किंवा वाढदिवस असो, औक्षण केलेच जाते, हे असतेच. असे करताना तिथे सुपारीचा वापर हा असतोच. आता या सुपारीचा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे हे सर्वप्रथम पाहूया. नोकरीतील व्यवसायातील अडथळे असतील, प्रगती होत नसेल किंवा बऱ्याचशा घरामध्ये मुलामुलींचं लग्न जमत नसेल, त्याबरोबर तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, आहे ती संपत्ती टिकत नसेल कोणत्या ना कोणत्या मार्गाने, जसे की आजारपण असतील किंवा विनाकारण काही मागे लागलेले खर्च असतील, ह्या गोष्ट सर्व गोष्टी थांबवायच्या असतील तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण सुपारीचा हा उपाय आपल्याला गुरुवारीच करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याच दिवशी नाही. महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपण हा उपाय करू शकतो. जसे की मी तुम्हाला सांगितले ना की तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील या उपायामुळे दूर होतील, एवढा हा प्रभावी उपाय आहे. फक्त कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने मनोभावे केला की त्याची प्रचिती येईल. आणि हा उपाय गुरुवारी करण्यामागचं कारण म्हणजे गुरुवार हा थेट बृहस्पतीशी संबंधित आहे आणि बृहस्पती म्हटलं की तुमच्या मुलांची, पतीची प्रगती येतेच. आणि गुरुवारचा हा दिवस श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असेल तर आपल्याला आपल्या घरात आपोआपच सुखसमृद्धी येते आणि सर्व समस्या अडथळे दूर होतात, आपल्या प्रगतीचा मार्ग खुला होतो. तर हा साधा सोपा उपाय करायच्या अगोदर गुरुवारी लवकर उठून आपले सर्व नित्यकर्म आटपून त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा, देवपूजा करून घ्यायची आहे. कोणताही उपाय करताना तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे, त्यामुळे देवासमोर लावलेला दिवा असेल व त्याच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे, कोणतीही वापरलेली सुपारी घ्यायची नाही, नवीन सुपारी घ्यायची आहे आणि देवासमोर धूप लावून घ्यायचा आहे. दिवा चालू पाहिजे, म्हणजे आपण देवपूजा झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक आसन घ्यायचे आहे. आसनावर बसून आपल्याला एक तामण घ्यायची आहे आणि त्या तामणामध्ये सुपारी ठेवायची आहे आणि ती सुपारी की नाही आपल्याला जुनी किंवा वापरलेली किंवा भंग पावलेली, किडलेली असू नये, नवी सुपारी घ्यायची आहे. तामणामध्ये आपण सुपारी ठेवली की आपल्याला एक चमचा आणि फुलपात्र दुधाचं आणि एक चमचा फुलपात्र पाण्याचं घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तीन पळी जलाभिषेक घालायचा आहे, म्हणजे पाणी घालायचं आहे सुपारीवरती. त्यानंतर पाच पाळ्या आपल्याला दूध अभिषेक घालायचा आहे, म्हणजे दुधाचा अभिषेक घालायचा आहे. आणि परत आपल्याला तीन पाळ्या पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. असा जलाभिषेक, दुग्धाभिषेक आणि परत जलाभिषेक असं झालं की नंतर ती सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक छोटंसं जे चौरंग असेल, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर छानच आहे, नसेल तर त्या सुपारीच्या खाली आपल्याला एक लाल रंगाचं आसन द्यायचं आहे त्या सुपारीला. आणि सुपारी ठेवायच्या अगोदर आपल्याला तिथे अक्षता अर्पित करायच्या आहेत. त्यानंतर अक्षतांवरती आपल्याला हळदी कुंकू अर्पित करायचं आहे आणि नंतर ती सुपारी आपल्याला त्या चौरंगावर लाल रंगाच्या वस्त्रावरती स्थापित करायची आहे. आणि नंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू आणि पुष्प अर्पण करायचं आहे. नंतर धूप आणि दीप दाखवून घ्यायचं आहे. असे आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे. आणि नंतर तुमची जी काही इच्छा आहे किंवा मनोकामना आहे काही किंवा काही अडथळे समस्या आहे आपल्याला त्या सुपारीला सांगायच्या आहेत, बोलायच्या आहेत. अशा प्रकारे पंचोपचारे पूजा करून आपण सात दिवस देवघरात ही सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर सात दिवसानंतर म्हणजे गुरुवारपासून चालू केलेली पूजा आठव्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला ती सुपारी तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि ठेवल्यानंतर तिला वारंवार स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ठेवताना मात्र ती लाल रंगाच्या कपड्यावरच ठेवायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की किती दिवस ठेवायची, तर तुमची इच्छापूर्ती झालेली झाली की तुम्ही ती सुपारी पाण्यात प्रवाहित प्रवाहित करू शकता. लक्ष्मी मा प्राप्तीसाठी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर तुम्ही ही सुपारी वर्षभर ठेवली तरीही चालते. वर्षभराने तुम्ही ती बदलू शकता किंवा जर ती खराब झाली, किडली किंवा आणखीन काही तिला असं थोडंसं वाटलं तुम्हाला की खराब झाली, मग तिला तुम्ही प्रवाहित करू शकता पाण्यामध्ये. सुपारीला स्पर्श करायचा नाही. वर्षभरासाठी आपल्याला ठेवायची असेल तर सुपारीला एक कायमस्वरूपी आपल्याला स्थान द्यायचं आहे तिजोरीमध्ये. त्यामुळे की नाही तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील, लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल. गुरुवारी ह्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या दिवशी तुम्हाला हा उपाय के तुम्ही केलेला आहे ना, त्यामुळे विष्णूंची तुमच्यावर कृपा नेहमीच राहील. विष्णूची कृपा झाल्यावर लक्ष्मी नेहमीच आनंदी राहते आणि आपल्या घरामध्ये नांदते. ज्या घरी विष्णूची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीचा अखंड वास असतो. अशा प्रकारे सुपारीची सेवा करायची आहे. काही दिवसांनी जर तुम्हाला वाटले की सुपारी खराब झाली, मग ती पाण्यात प्रवाहित करा. जर तुमच्या मुलांच्या लग्नासाठी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर मुलांची लग्न जमली तर मग परत नंतर प्रवाहित केली तरीही चालते बरं का.
जर तुम्ही कर्जफेडीसाठी किंवा ऋण उतरण्यासाठी ही सेवा केली असेल ना तर ह्याची देखील लोक खूप लोकांना चांगला अनुभव आलेला आहे बरं का. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर झालेली आहे. त्यानंतर बऱ्याचशे ऋण उतरलेले आहेत, कर्ज कमी झालेले आहेत. इतका हा प्रभावी उपाय आहे. आता तुम्हाला ह्या मी सांगितलं की सुपारीला स्पर्श करायचा नाही आणि आपण तिजोरीतून काही सामान वगैरे काढताना त्या सुपारीला जर स्पर्श झाला चुकून तर मनामध्ये काही शंका आणायच्या नाही आहेत बरं का, पण जाणून बुजून त्या सुपारीला प्रवेश होणार नाही याची काळजी नक्की घ्यायची आहे. तर असा हा प्रभावी सुपारीचा उपाय आहे. खूप साधा आहे पण त्याचा प्रचिती खूप चांगली आहे. त्यामुळे उद्या गुरुवार आहे, तुम्हाला काही समस्या असतील तर नक्कीच उद्याच्या गुरुवारपासून तुम्ही ही सेवा चालू करा. त्यासाठी हा केलेला छोटासा व्हिडिओ आहे. काही समस्या शंका असतील तर त्यासाठी कमेंट नक्की करू शकता, मी तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देईल. आणि जर काही मोठी कमेंट असेल आणि त्यासाठी रिप्लाय द्यायचा असेल तर मी त्यासाठी वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल. असा हा छोटासा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. असे छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवरती सेवेचे येत असतात आणि शॉर्ट्समध्ये माझ्या रोजच्या रोज रेसिपीज येत असतात. चला तर मग परत भेटणारच आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच सेवेसोबत आणि छान अशा आपल्या स्वामींच्या दिनचर्येसोबत. आणि आता लवकरच गुरूचरित्र पारायण सप्ताह देखील चालू होणार आहे, त्याची लगबग चालू झालेली आहे सगळ्या केंद्रांमध्ये. तुम्ही बसणार आहात का पारायणाला गुरुचरित्राच्या, ते देखील कमेंट करायला विसरू नका. परत भेटणारच आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.